कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांच्याशी केली सहज चर्चा. सहजपणे ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी आपल्या भविष्यातील संकल्पनांना केले व्यक्त. उच्च शिक्षित, महत्त्वाकांक्षी, जिद्दी आणि अभ्यासू, त्याचसोबत नम्रता अंगी असलेल्या प्रतीक्षा यांचे व्हिजन आले समोर. कर्जतकरांनी आपलीच निवड का करावी या संदर्भातील विश्लेषण ठरणार यांच्या निवडीची मेख.
आपण आमदार सुरेश लाड यांची कन्या असल्यामुळे आपल्याला कर्जत नगर परिषदेची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. त्यात नगराध्यक्ष पदासाठी नामांकन आपण भरले. या शक्यतेला नाकारणारी चर्चा निवडणुकीच्या लढाईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी Sahaj Samachar वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीसोबत केली. आपण राजकारणात किती मुरलेले आहोत याची प्रचिती आणि त्यांच्या विकासाच्या संदर्भातले विजन त्यांच्यासोबत चर्चा करताना वेळोवेळी दिसून येत होते.
एक सुंदर कर्जत आहे, स्वच्छ कर्जत आहे, पण ते अधिक प्रभावीशाली किंवा अधिक सुंदर बनवण्याचा माझा प्रयत्न असेल. मग त्याच्यामध्ये विविध बाजू येतात. मग ते एक स्वच्छता असते शहराची, कचऱ्याचं जे काही आपण वर्गीकरण करतो त्याचा फार प्रभावी मला इफेक्ट दिसतोय. त्याचा फार म्हणजे जे थोडं लोकांना जड पडलं ते की कचरा कसा व्यवस्थित वेगवेगळा करायचा, मग ते थोडेसे इश्यू निर्माण झाले. खूप महिलांचे फोनही आले की आता इतकं पण आम्हालाच करावं लागणार, पण खरंच नागरिकांनी त्याला सपोर्ट केला, नागरिकांनी ते केलं वर्गीकरण आणि आजही आपला बायोगॅस प्लांट चालतोय, त्याच्यावरती खत निर्मिती होते, खरंच खूप छान होतंय. तर मी इतकंच म्हणेन की आरोग्य असतं किंवा वेगवेगळ्या बाबी आहेत की ज्याच्यामध्ये आपण लक्ष घालून करू शकतो वेगवेगळ्या गोष्टी.
फक्त आपल्या आघाडीचा झेंडा फडकवावा यासाठी आपण या निवडणुकीत उमेदवारी घेतलेली नसून कर्जत नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला.
फार्म हाऊस हे तालुक्यामध्ये आहेत, कर्जत शहरामध्ये फार कमी आहेत. कर्जत शहराची तेवढी म्हणजे जागा नाही किंवा तेवढं आहे की ते फार्म हाऊस संस्कृती आहे, पण नक्कीच तालुक्यात आहेत, कर्जतच्या आसपास आहेत, अगदी नगर परिषदेच्या हद्दीला लागून आहे. तर मला इतकंच वाटतं की पर्यटक येतच असतो आपल्याकडे, मग ते पावसाळा असू दे किंवा उन्हाळा असू दे किंवा हिवाळा असू दे, सगळ्या लोकांची धाव असते कर्जतकडे. म्हणजे नक्कीच हे एक मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्ये बसलेलं एक खूप छान शहर आहे की ज्याच्याकडे सगळ्यांची ओढ असते. मग ह्याच्यामध्ये मी वेगवेगळे प्लॅन्स ठेवते की आपण स्वच्छ ठेवू शकतो, सुंदर ठेवू शकतो, थोडंसं सुशोभीकरण करू शकतो. म्हणजे थोडं आपण एखादा घाट असेल तो स्वच्छ करून त्याला काहीतरी वेगळं, जसं आता नवी मुंबईमध्ये ज्वेल्स ऑफ नवी मुंबई बनले की त्यांनी तो वाला परिसर अगदी सुंदर केला की तिथे लोक बसू शकतात, मॉर्निंग वॉक होऊ शकतं. तर अशी काहीतरी संकल्पना मला घडवून आणायची की ज्याच्यामध्ये आपण एखादा घाट परिसर सुंदर करू शकू की तिथे लोक येऊन बसतील, आपल्याकडे येणारे पर्यटक बसतील किंवा एखादी अशी वॉल असेल की ज्याच्यावरती आपण ग्राफिटी करू शकतो किंवा वॉल आर्ट करू शकतो आणि त्याच्या थ्रू आपण एक सेल्फी पॉईंट बनवून किंवा काहीतरी वेगळं करून हे नव्या पिढीसाठी एक आपण पॉईंट बनवू शकतो किंवा एक सेल्फी वॉल बनवू शकतो की ज्याच्यामध्ये राहून ते उभं राहून अगदी अभिमानानं फोटो काढून किंवा सेल्फी काढून सांगू शकतात की अरे आम्ही हा सेल्फी कर्जतमध्ये काढलाय किंवा आमची एक कर्जतची ट्रिप झालेली आहे असं.
निवडून येऊन फक्त सत्तेचे राजकारण न करता शहराचा सर्वांग सुंदर कायापालट कसा करता येईल, कोणत्या योजनांचे इम्प्लिमेंटेशन करता येईल, लोप पावलेल्या दुग्ध व्यवसायाला पुनर्मान्यता कशी देता येईल व त्यातून रोजगार कसा मिळेल याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला.
आपलं कर्जत हे ग्रीन झोन आहे, इथे इंडस्ट्रीज नाही आहे, त्याच्यामुळे ग्रीन झोनला साजेशा जे पोल्युशन करणार नाही किंवा काय असं आपण खूप व्यवसाय इथे आणू शकतो. आणि दुग्ध व्यवसाय हा अतिशय मोठा आहे, ह्याच्यामुळे व्यवसायाला प्रचंड चालना मिळू शकते. खूप काही आर्थिकदृष्ट्या आपण इथे प्रचंड एक आमूलाग्र बदल आणू शकतो. म्हणजे असे काही लोक आहेत की जे हे काम करू इच्छितात दुग्ध व्यवसाय किंवा काय, पण त्यांना एक गायडन्स नसतं किंवा त्यांना एक माहिती नाही आहे त्याच्याबद्दल. पण आपण काही योजना असतील त्या इथे राबवल्या किंवा आपण चालना देऊ शकतो की एखादं दुग्ध सेंटर इथे ओपन करून किंवा कसं काहीतरी करून एक चालना होते, लोकांना रोजगार निर्माण होतो. मग त्याच्यामध्ये ते जे गायींचा गोठा असतो किंवा म्हशींचा गोठा असतो तिथे राहणाऱ्या त्या महिला असतील किंवा तिथे काम करणारे लोक असतील, त्या दुग्ध व्यवसायामध्ये जे काही दूध काढण्यापासून दूध आणण्यापर्यंत ते शुद्धीकरण सगळं सगळं ह्याच्यामध्ये ह्या प्रोसेसमध्ये खूप सारे एक जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत किंवा लोकांना काम मिळू शकतं आणि तेच आर्थिक परिस्थिती सुद्धा बदलू शकते लोकांची. आणि एक चालना दिल्यामुळे शहराला सुद्धा फायदा होणार आहे आणि पर्सनली त्या व्यक्तीला सुद्धा फायदा होणार आहे जो हे दुग्ध व्यवसायाचा जो काही विचार असेल, व्यावसायिक दृष्ट्या तो पाहत असेल ह्या दुग्ध व्यवसायाला. तर मला असं वाटतं की नक्कीच हा खूप मोठा प्रोजेक्ट असेल आणि मी स्वतः याच्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे की मला ह्या व्यवसायाला नक्कीच चालना द्यायची आहे.
शहराला पर्यटनाच्या माध्यमातून कसे स्वरूप देता येईल याची त्यांनी मांडणी केली.
फार्म हाऊस हे तालुक्यामध्ये आहेत, कर्जत शहरामध्ये फार कमी आहेत. कर्जत शहराची तेवढी म्हणजे जागा नाही आहे किंवा तेवढं आहे की तिथे फार्म हाऊस संस्कृती आहे, पण नक्कीच तालुक्यात आहेत, कर्जतच्या आसपास आहेत, अगदी नगर परिषदेच्या हद्दीला लागून आहे. तर मला इतकंच वाटतं की पर्यटक येतच असतो आपल्याकडे, मग ते पावसाळा असू दे किंवा उन्हाळा असू दे किंवा हिवाळा असू दे, सगळ्या लोकांची धाव असते कर्जतकडे. म्हणजे नक्कीच हे एक मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्ये बसलेलं एक खूप छान शहर आहे की ज्याच्याकडे सगळ्यांची ओढ असते. मग ह्याच्यामध्ये मी वेगवेगळे प्लॅन्स ठेवते की आपण स्वच्छ ठेवू शकतो, सुंदर ठेवू शकतो, थोडंसं सुशोभीकरण करू शकतो. म्हणजे थोडं आपण एखादा घाट असेल तो स्वच्छ करून त्याला काहीतरी वेगळं, जसं आता नवी मुंबईमध्ये ज्वेल्स ऑफ नवी मुंबई बनले की त्यांनी तो वाला परिसर अगदी सुंदर केला की तिथे लोक बसू शकतात, मॉर्निंग वॉक होऊ शकतं. तर अशी काहीतरी संकल्पना मला घडवून आणायची की ज्याच्यामध्ये आपण एखादा घाट परिसर सुंदर करू शकू की तिथे लोक येऊन बसतील, आपल्याकडे येणारे पर्यटक बसतील, किंवा एखादी अशी वॉल असेल की ज्याच्यावरती आपण ग्राफिटी करू शकतो किंवा वॉल आर्ट करू शकतो आणि त्याच्या थ्रू आपण एक सेल्फी पॉईंट बनवून किंवा काहीतरी वेगळं करून हे नव्या पिढीसाठी एक आपण पॉईंट बनवू शकतो किंवा एक सेल्फी वॉल बनवू शकतो की ज्याच्यामध्ये राहून ते उभं राहून अगदी अभिमानानं फोटो काढून किंवा सेल्फी काढून सांगू शकतात की अरे आम्ही हा सेल्फी कर्जतमध्ये काढला आहे किंवा आमची एक कर्जतची ट्रिप झालेली आहे असं.
उच्च शिक्षित, महत्वाकांक्षी, जिद्दी आणि अभ्यासू, त्यासोबत नम्रता अंगी असलेल्या युवतीची खऱ्या अर्थाने कर्जतकरांना नगराध्यक्ष म्हणून निवडण्याची आवश्यकता असल्याची प्रचिती ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी दिली. Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.